काय आता जनतेला प्रश्न पडलेला.
त्यांचं वर्णन करायचं झालं तर देवाभाऊंच्याच शब्दात करायला पाहिजे की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय, अशा पद्धतीचं हे घमेंडशाही आणि माजोरीपणा या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्यामध्ये आलेला आहे.
खरं तर मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचं समर्थन केलंय.
सर, निर्धार मेळाव्यासाठी निर्धार मेळावा
मंत्री प्रताप सरनाईक यांनी कोकाटे यांचं समर्थन केलंय.
परिवहन मंत्री
<laughs> तर प्रताप सरनाईकनाच विचारलं पाहिजे की तुमचं एवढं बुद्धीचं अवमूल्यन कधीपासून झालं म्हणून.
सर, निर्धार मेळाव्याबद्दल
देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे काल एका हॉटेलमध्ये भेटले, कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले. आता त्याच्यानंतर आदित्य ठाकरे म्हटले की आता ही बातमी बघून अनेक जण गावाला जातील.
खरं आहे ते. एक आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा आपल्या संसदीय कामामध्ये आपलं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जर भेटली, चर्चा केली तर ते त्याचं एक वेगळं महत्त्व असतं, ते राजकारणाच्या बाहेर पलीकडचं असतं.
सर काल जो उद्धव ठाकरे साहेबांनी सामनाला मुलाखत दिली त्यामध्ये सांगितले की विधानसभेच्या चुका टाळूनच पुढे गेलं पाहिजे, म्हणजे MahavikasAghadi स्वतंत्रपणे लढणार, महाविकास बाहेर पडणार, कसं करणार?
खरं आहे, उद्धव साहेबांनी सांगितलं तर खरं आहे की महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाचा जो घोळ अगदी विड्रॉलच्या दिवसापर्यंत चालू होता, त्यामुळे निवडणुकीकरता जे वातावरण असायला पाहिजे, पोषकता असली पाहिजे, ती एकाग्रता जी असली पाहिजे ती होऊ शकली नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला फटका पडला. तसं होता कामा नये हे आमचं सर्वांचंच मत आहे.
मग आता स्वबळावर लढणार स्थानिक स्वराज्य संस्था?
ते पक्षप्रमुख निर्णय घेतील त्याच्याबद्दल.
सामाजिक न्यायमंत्री
अंबादास दानवे माझ्याच्या कट्ट्यावर आले होते, त्यावेळी असं म्हटले की दोन्ही ShivSena एकत्र यायची आशा त्यांनी ठेवलेली आहे. लोकसभेच्या वेळी असेल, विधानसभेच्या वेळी असेल, भाजपकडून ऑफर आली ते पण म्हटलेले आहे त्यांनी.
विधिमंडळ अटेंड करणारे आदरणीय सुनील प्रभू साहेब माझ्याबरोबर आहेत, ते त्याच्यावर भाष्य करतील.
सर, निर्धार मेळाव्याचा कंटेंट सांगा.
नाही, निर्धार मेळावा आजचा जर तुम्ही बघितलात, दैदिप्यमान असा निर्धार मेळावा झाला आणि नक्कीच शिवसेनेला पुनश्च एकदा एक ताकद या kolhapur मध्ये तयार झालेली आहे. आमचे उपनेते संजय पवार असतील, विजय देवणे असतील, रविकिरण इंगवले असतील, हे सगळी मंडळी पुनश्च एकदा पक्षाच्या कामाला लागलेली आहे.
अधिवेशन संपल्यानंतर
राज्यात डान्स बार असताना, राज्यामध्ये डान्स बार असताना गृहराज्य मंत्री आहेत, त्यांच्या मातोश्रीच्या नावानं जो परवाना असलेला डान्स बार आहे तो सुरू होता.
योगेश कदमच्या आईच्या नावावर.
याकडे तुम्ही आता कसं बघता? याच्यावरती कडक कारवाईची मागणी
केवळ सुरू न होता तर विधान परिषदेमध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी जी बातमी दिलेली आहे, माहिती दिली आहे, त्याप्रमाणे त्या डान्स बारमधून 22 बारबाला पकडल्या होत्या.
त्यामुळे बार बालांसहित डान्स बार चालवणारे हे कदम गृहराज्यमंत्री महाराष्ट्राला मिळतात, ही देवाभावांची आणि एकनाथ भाऊंची ती देण आहे.
Congres च्या विजय वडेट्टीवार म्हटले की हे जे सरकार आले आहे, हे हनी ट्रॅपनं आलेलं सरकार आहे.
संजय
आणि ट्रॅप तर आता सिद्ध होत आहे. नाशिकच्या त्या 5 स्टार हॉटेलमधल्या एका रूमला सील केलेलं आहे आणि लवकरच सगळ्यांची कुंडली बाहेर येणारच आहे.
अधिवेशन संपल्यानंतर संजय शिरसाट शनिचरणी गेले आहेत आणि त्यांनी असं स्टेटमेंट केलं की शनिचरी का देवाच्या गेल्यानंतर सगळे गुन्हे माफ होतात.
हो, करून करून भागले आणि देवपूजेला लागले तसं आहे ते.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.